झालं कसं, गुन्हेगार आणि कमिश्नर शेजारी शेजारी बसतात असं झालं. काय बोलणार आम्ही त्यांच्यासमोर?
नाही, विषय ताई लक्षात घ्या, आमच्या त्या जमिनीच्या संदर्भामध्ये दलित वर्गाच्या मागासवर्गीय समाजाच्या त्या जमिनी अख्ख्या पिढ्या गेल्या त्या जमिनी राखण्यामध्ये.
हा,
आता त्याच्यावर स्टे असताना थर्ड पार्टी इंटरेस्ट क्रिएट करू नये असे आदेश असताना सुद्धा महापारी साहेबांनी ते बाजूला काढलं. 65 गुंठे एका बिल्डरला परस्पर विकण्यासाठी पूर्णपणे सहकार्य केलं. ह्या गोष्टीची नोंद घेऊन आम्ही तातडीने त्यांच्यावर कारवाई करा ही मागणी आम्ही करतो. आज इथं सर्व पक्ष मिळून इथं आलो, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, आरपी असेल, बहुजन वंचित आघाडी असेल, काही संघटना असेल, म्हणजे स्पष्टपणे स्टे असताना सुद्धा थर्ड पार्टी इंटरेस्ट क्रिएट करू नये असा उल्लेख असताना सुद्धा त्यांनी तो आदेश केला आणि आमचे 65 आर बाजूला काढले. आमचे आपल्याला मागणी 8 दिवसामध्ये याचा सोक्ष मोक्ष लागला पाहिजे, नाही तर बाहेर आमचं तीव्र आंदोलन उभं राहणार.
मॅडम, त्याच्यात झालं काय
कारण आता जे शेतकरी बाधित झाले आता पेटून घेण्यासाठी लागले, उद्या दहन करण्याशिवाय राहिलंच नाही ना. आयुष्यभर जी जमीन पोसली सांभाळणी केली ती परस्पर एका कागदाच्या सहीने तुम्ही आमची काढून टाकली.
आणि माथुर साहेबांना भेटले की तुम्ही कोर्टात जा, अपिलात जा.
आणि मॅडम नुसतं तेवढं नाही झालं, ऑर्डर नाही आली फक्त ऑर्डर नंतर लगेच खरेदी खत पण नोंदवली गेली.
अपिलासाठी का हे करायचं आम्ही हॉटेलमध्ये?
म्हणजे नुसतं एक ऑर्डर करून विषय मोकळा ठेवला असता तरी समजू शकलो असतो. म्हणजे असं नाही की ती खरेदी खत नोंदवण्याकरता ऑर्डर केली अशाचा प्रकार होतो.
Total modus operandi total modus operandi झालेली. त्या बिल्डरला समोर डोळ्यासमोर ठेवून कशी उडवायची, लगेच कशी स्टे उडवायचा, कसा करायचा, हे सगळं चालू झालं.
ठीक आहे, मी सरांना दाखवते आणि सरांची पण घेते.
जो आदेशात मॅडम, ज्या आदेशामध्ये सातबाऱ्याच्या गुंठेची टोटल सुद्धा जुळत नाही असा आदेश तहसीलदार साहेबांनी केलेला आहे. तो आदेश बरोबर आहे असं मापारी साहेब म्हणतात. त्या आदेशामध्ये एकाच
आणि ते सस्पेंड झाले तहसीलदार.
हो, 155 झाले, ते सस्पेंड झाले.
माणसाचं सगळं म्हणणं मान्य केलं, समोरच्या कुठल्याही माणसाचं
ठीक आहे,
हेच.
म्हणणं सुद्धा नाही म्हणणं.
आपण ते सगळं सांगितले.
असेच.
Please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel.
जय भीम, जय संविधान. या ठिकाणी प्रशांतजी जगताप आहेत आणि जे दलित सेना आहे त्यांचं कलेक्टर ऑफिसला आंदोलन आहे. दादा, काय सांगाल याबद्दल, या आंदोलन?
या ठिकाणी ज्या पद्धतीने सूस गावामध्ये या सगळ्या शेतकऱ्यांवर अन्याय झालेला आहे, खास करून आमच्या दलित मागासवर्गीय समाजातल्या मंडळींना टार्गेट केलं जात आहे आणि त्यांच्या जमिनी या हिरकावल्या जातात. धनदांडग्यांच्या समोर प्रशासन लोटांगण घालत आहे अशा प्रकारची परिस्थिती आहे. त्याच्या विरोधामध्ये या ठिकाणी हे आंदोलन आयोजित करण्यात आले. या आंदोलनाला पाठिंबा द्यायला काँग्रेसचे नेते आलेत, आमच्या RPIचे नेते आलेत, आम्ही स्वतः आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचा या आंदोलनाला पाठिंबा आहे. मुळातच अशा प्रकारे दडपशाही करून कुणी जर जमिनी हिरकावून घेत असेल तर त्याच्या विरोधात आम्ही रस्त्यावर उतरू, पण उद्या कोर्टात पण जाऊ. पण हे सगळं होत असताना राज्य शासन म्हणून ज्यांच्याकडे हे सगळे अधिकार आहेत, भाजपची सत्ता आहे, त्यांच्या काळामध्ये आमच्या दीनदबळ्या त्याचबरोबर वंचित घटकातल्या मंडळींवर अन्याय होतो हे निश्चित दुर्दैव.
काय सांगाल तुम्ही आज या ठिकाणी जे आंदोलन आहे त्याबद्दल काय प्रतिक्रिया आहे, काय भूमिका आहे तुमची?
या ठिकाणी ज्या शेतकऱ्यांवरती जो अन्याय झालेला आहे, आणि या अन्यायाला जबाबदार इथली प्रशासकीय सर्व व्यवस्था आहे. ज्या प्रशासनाकडं आम्ही न्याय मागण्यासाठी येत असतो, तेच प्रशासन जर या ठिकाणी भ्रष्टाचार करून जर इथल्या दलित समाजातील शेतकऱ्यांवरती जर अन्याय करणार असेल तर ही बाब अत्यंत निषेधार्ह आहे. आणि या प्रशासनाला जागेवर आणण्यासाठी, वटणीवर आणण्यासाठी आज या ठिकाणी सर्व पक्षीय शिष्टमंडळ या ठिकाणी आलेले आहे.
काय सांगाल, आपण निवेदन द्यायला इथे आलेलं आहे, आंदोलन केलेलं आहे मोठ्या प्रमाणात.
आम्ही आज खरं तर आम्हाला धरणे आंदोलन करायचं होतं, परंतु प्रशासनाच्या विनंतीनुसार आता आम्ही फक्त निदर्शनं करतोय. निदर्शनं करताना त्यांच्या निदर्शनास आणून द्यायचं आहे की सर्वे नंबर 52 नांदे गाव माझी वैयक्तिक 100 गुंठे जमीन होती, त्यातली डायरेक्टली या मापारी साहेबांनी समोर बसले ते, त्या मापारी साहेबांनी डायरेक्ट 64 गुंठे उडवून टाकले. त्यात तलाठी, तहसीलदार, प्रांत आणि हे चौघे दोषी आहेत. बरं, उडवली तर उडवली, ज्याला विकली तर ह्याच लोकांचं संगनमत सगळं बिल्डरला ह्यांनी हाताशी धरलंय, पैसे घेतायत आणि सरळ सरळ म्हणजे नंगाना चालू आहे या लोकांचा. मी आहे बाधित, नंतर दमिष्टे कुठे ते निलेश दमिष्टे यांची जमीन गेली, ते पहिल्यांदा सुहास आगवणे यांची त्याच सर्वे नंबरमधली जमीन गेलेली. म्हणजे 63 64 गुंठे जमीन डायरेक्टली खात्यावरून कमी करायची, सातबारा क्लिअर करायचा. आता फक्त माझ्या नावावर 35 गुंठे जमीन बाकी आहे. मग आम्ही नाही कुणाला मागायचा. कलेक्टरकडे आला, आज कलेक्टर नाही आहेत. आता यांना देतील हे किती काय काम करतील माहीत नाही आम्हाला. तर आम्हाला दुसरं काहीतरी हे करावंच लागेल. आम्ही आता मागणी करतोय राज्य सरकारकडं की तहसीलदार, तलाठी, प्रांत आणि अपर जिल्हाधिकारी यांच्यावर कारवाई करा.